ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या स्मर्तुगामित्वाबद्दल मी काही आपल्याला अनुभव कथन करत आहे. आज जो अनुभव आहे तो फार म्हणजे अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला तातडीने कशी मदत मिळते सद्गुरूंची प्रार्थना केल्यावर, याचं तो उत्तम उदाहरण आहे. <clears throat> या सुप्रिया भागवत नावाच्या एक मुंबईच्या भक्त आहेत आणि साधारणपणे एकोणीसशे ऐंशीच्या पासून त्या आमच्या सद्गुरूंच्याकडे येत आहेत. सुरुवातीचा जो काळ होता त्यांचा, ऐंशी साली त्यांचं योगायोगाने गुरुदेवांचं दर्शन घडलं, त्यावेळेस त्यांना त्या दर्शनाबद्दल फारशी उत्सुकता वगैरे काही नव्हती. आणि साधारणपणे बऱ्याच लोकांचं असं असतं की बघू काय आहे ते, उत्सुकतेपोटी काही लोक येतात आणि उत्सुकता पोटी आले आणि मग तिकडचं एकदा वातावरण पाहिलं किंवा ते तिथं समरस व्हायला लागतात. तसा त्या सुप्रियाताईंचा अनुभव आहे. सुरुवातीचा जरी काळ असा असला तरी त्यांनी नंतर मात्र सद्गुरुचरणाची कास धरली होती. आणि एकदा म्हणजे आता नगर, मुंबई ते नगर हा प्रवास त्यांनी अनेक वेळा केलेला होता, अनेक वेळा केलेला होता. आणि त्यांच्या घरी देखील त्यांनी सद्गुरूंना बोलवलेलं होतं, पण ते येण्याचा त्यावेळेस काही योग आलेला नव्हता. आणि नंतर त्या त्या काळात कुठेतरी त्या राहत होत्या, तिथून ती जागा त्यांनी बदलली आणि ते देवनारमध्ये होते. देवनारहून पार्ल्याला राहायला आले आणि नंतर पार्ल्याहून परत बोरिवलीला राहायला गेले. तर बोरिवलीला राहायला गेल्यानंतर एक त्यांना असा अनुभव आला की त्यावेळेस त्यांचे मिस्टर कुठेतरी परदेशात वास्तव्याला गेलेले होते आणि घरी त्या स्वतः आणि त्यांच्या दोन मुली अशा होत्या. आणि त्यांच्या भाचीचं काहीतरी लग्न होतं आणि मग लग्नाला जायचं आहे म्हणून दोन्ही मुलींना तयार केलं आणि त्या तिघं तिघीजणी रेल्वे स्टेशनला आल्या. आता रेल्वे स्टेशनला आल्यानंतर रिक्षातनं आल्या, रिक्षात बसल्या आणि हातात तीन पिशव्या होत्या. स्टेशनवर उतरल्या आणि आता तिकीट काढायचं तर वडीलधारी व्यक्ती याच होत्या, त्यामुळे ते तिकीट काढण्यासाठी गेल्या.
तिकीट काढून आल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपली एक पिशवी आपल्याजवळ नाही आहे, त्यांच्याकडे तीन पिशव्या होत्या. तिघी जणी तीन पिशव्या घेऊन रिक्षात बसल्या, पण एक पिशवी मुलीकडे होती आणि मुलगी ती परत रिक्षातनं पिशवी घ्यायला विसरून घेतली. आणि गंमत अशी झाली की जी ज्या पिशवीत ती पिशवी विसरली त्या पिशवीत सर्व दागिने होते. मग आता लग्नाला जायचं आहे तर तिथं आपण लग्नाला गेल्यावर तिथे दागिने घालू. मुंबईमध्ये काय होतं माहिती आहे का, रस्त्याने जाऊन दागिने वगैरे घालणं हे मुंबईतल्या लोकांना बऱ्याच वेळा परवडत नाही किंवा ती सुरक्षितता नसते त्यात. त्याच्यामुळे त्यांनी लग्नाच्या हॉलवर गेल्यावर आपण घालू असा विचार करून ते दागिने सर्व पिशवीत घेतले होते आणि रिक्षा निघून गेली. यांना रिक्षेचा नंबर माहीत नाही, रिक्षेवाला ओळखीचा नाही आणि आता काय करायचं, दागिने मौल्यवान असतात, त्याची किंमत त्यांनी मला किंमत दिलेली नाही पण भरपूर किंमत असते ती. मग आता काय करायचं आणि काय करायचं म्हटल्यावर मुलींना तर रडू यायला लागलं, अहो आपलं एवढं नुकसान झाल्यावर काय कोणाला हे होईल. आणि मग त्यांना एकदम आठवण आली की आपण आता सद्गुरूंचा धावा केला पाहिजे. आणि मग त्या तिघींनी सद्गुरूंचं स्मरण करायला सुरुवात केली. आणि आश्चर्य म्हणजे एक पुढच्या सात मिनिटात त्या जिथं थांबल्या होत्या तिथे एक रिक्षा आली आणि त्या रिक्षेवाल्यानी त्यांना विचारलं, तुमचं माझ्या रिक्षामध्ये काही सामान राहिलं आहे का? आता हे भांबवल्या होत्या, त्या लगेच हो म्हणल्या. हो म्हणल्यावर त्यांनी ती पिशवी दिली आणि तो रिक्षावाला निघून गेला. म्हणजे त्याला त्याचे आभार पण मानायचं त्यांना वेळ मिळाला नाही. काय आभार मानायला वेळ मिळाला नाही, पण दागिन्याची पिशवी मिळाली हा आनंद फार मोठा होता. म्हणजे आपण प्रार्थना केल्यावर आता आता बघा, ही पार्ले कुठं, नगर कुठं, गुरुदेव नगरला या सु सुप्रियाताई न नगरहून पार्ल्या पार्ल्याहून गुरुदेवांची प्रार्थना करतायत आणि ती क्षणात तिथे पोचते. क्षणात त्या रिक्षावाल्याला बुद्धी होते आणि तो इथे येतो आणि हे दागिने देऊन जातो. म्हणजे सद्गुरू भक्ताच्या हाकेला कसे धावून जातात याचं एक उत्तम उदाहरण सुप्रिया त्यांनी या अनुभवात लिहिलेलं आहे. याचं स्मर्तुकामित्व हे फार अत्यंत विलक्षण असा हा अनुभव आहे. हा अनुभव सांगत असताना मी तुम्हाला माझी पण एक आठवण सांगेन. आता मी तो काही कुठे लिहिलेला नाही आहे, हा भाग वेगळा. पण एकोणीसशे शहाऐंशी साली माझी पुण्याहून दिल्लीला बदली झाली आणि त्यावेळेस माझी मुलगी साधारणपणे एक वर्षाची होती आणि मला दिल्लीला जायचं होतं. तर दिल्लीला जायचं होतं आणि मुलगी आमची Missus Karve institute of social सायन्समध्ये त्यावेळेस नोकरी करत होती. डिलिव्हरी झाली त्यानंतर मग तिने नोकरी ती सोडली. पण तिथल्या स्टाफचा जो काही लोभ होता त्याकरता आम्ही असं ठरवलं की आपल्याला मुलगी झालेली आहे, त्यांना पेढे नेऊन बर्फी वगैरे नेऊन द्यावी. आणि म्हणून माझी ऑर्डर झाल्यानंतर आम्ही तिथं मला वाटते साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबर पंच्याऐंशीमधली गोष्ट आहे, शहाऐंशी साली माझी बदली झाली. बदली होणार मला माहीत होतं, मी शहाऐंशी साली हजर झालो तिथं. आणि मग आम्ही मिसेस आणि मुलगी असे तिघंजणं तिच्या ऑफिसला जायला निघालो. आम्ही निगडीला राहतो. निगडीतनं डेक्कनवर आलो. डेक्कनवरनं चितळ्यांच्या दुकानात जे काही बर्फी वगैरे घ्यायची ती घेतली. आणि घेत असताना माझी जी हातातली बॅग आहे ती बॅग माझी त्या चित म्हणजे कुठं राहिली हेच काही कळेना. बहुतेक राहिली होती ती चितळ्यांच्याच दुकानात, हा भाग वेगळा आहे. पण ती घेत असताना माझी बॅग तिथे विसरली गेली. आणि बॅगेमध्ये काय होतं तर मी दिल्लीला जायला निघालो होतो म्हणून सद्गुरूंकडनं दोन फोटो मी त्यांच्याकडनं आवर्जून मागून घेतले होते. ते दोन्ही फोटो आपल्या नगर देवस्थानात जी सद्गुरू श्रीगुरूंची पावलं उमटली आहेत त्याचा एक फोटो होता आणि एक दुसरा फोटो मला वाटतं गुरुदेवांचा होता. असे दोन्ही फोटो मी त्यांच्या हातातनं म्हणजे त्यांच्या हस्ते मी विकत घेतले आणि त्यांना दिले. म्हटलं मला हे प्रसाद म्हणून आपण द्यावे, आणि ते मी घेतलेले होते. आणि नेमके त्या बॅगमध्ये ते होते. त्याला मला फ्रेम करून घ्यायची होती म्हणून ते ठेवले होते. आणि त्याची मला चुटपुट लागली की गुरुदेवांनी आपल्याला एवढं दिलं आहे आणि आपण तो प्रसाद सांभाळू शकलो नाही. आणि मग ते माझ्या लक्षात आल्यावर पुढे गेलं, लक्षात आलं की आपली बॅग राहिली. आम्ही तातडीने परत रिक्षा करून चितळेकडे आलो आणि काय सांगायचं, चितळ्यांकडे ती पिशवी सुरक्षित होती. त्यांनी मला लगेच ती पिशवी दिली. आतमध्ये काय आहे हे फक्त विचारलं आणि त्यांनी खात्री केली, मला पिशवी देऊन टाकली. आता मला पिशवी मिळाल्याचा आनंद झाला, पण त्यामध्ये आमच्या सौभाग्यवतींचं मंगळसूत्र पण त्यातच होतं. ते काय दहावीस हजार रुपयाची दागिने देखील त्यात होते. आणि सद्गुरूंचे फोटो मला त्या दागिने मला माहीत पण नव्हतं त्यांनी दाग त्यात ठेवलं म्हणून, पण दागिन्यापेक्षा देखील सद्गुरूंच्या हातातनं मिळालेले फोटो प्रसाद हा माझ्यासाठी महत्त्वाचा होता. पण तो मी हरवला म्हणून मला वाईट वाटायला लागलं होतं. पण सद्गुरूंची प्रार्थना करताच क्षणा एक पंधरा वीस मिनिटात मला त्यातनं मोठा रिलीफ मिळून गेला. हे दत्त परंपरेतले माझे सद्गुरू असल्यामुळे स्मर्तुगामित्व हा त्यांच्या एक महत्त्वाचा गुण त्यांच्या अंगात आहे. आणि त्याच्यात मी तुम्हाला सुप्रिया त्यांचा अनुभव सांगितला, त्याच्यावर माझा एक सप्लिमेंटरी म्हणून अनुभव सांगितला. तर हे दोन्ही अनुभव विलक्षण आहेत. आपण आता इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.